सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली पीडा असेल तर ती म्हणजे शत्रुपीडा. बऱ्याच वेळा आपल्याच घरातला व्यक्ती आपल्याला त्रास देतो. बऱ्याच वेळा आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो तोच व्यक्ती आपल्याला सोडून जातो. जेव्हा जेव्हा आपण समाजात फिरतो किंवा जेव्हा जेव्हा आपल्या नातेवाईकांमध्ये आपण असतो तेव्हा ती आपली हक्काची किंवा आपल्या जवळची लोकं असतात ना, ते आपल्याला टार्गेट करतात, सतत आपला अपमान करतात. बघा, जेव्हा या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात तेव्हा आपल्याला खूप मनस्ताप होतो, आपल्याला त्रास होतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपल्याला कळत नाही की मी नक्की असं काय करू की लोकं माझ्याकडे खेचली जातील, मी असं नक्की कसं वागू म्हणजे समोरचा व्यक्ती माझं ऐकेल, मी माझ्या घरामध्ये असं काय करू म्हणजे घरातली लोकं मला किंमत देतील. आपण बऱ्याच वेळा बघा या गोष्टींचा विचार करतो, पण आपल्याला उत्तर सापडत नाही आणि काय करावं ते सुद्धा कळत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत पॉवरफुल असे दोन उपाय सांगणार आहे. या दोघांपैकी एक जरी उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात असणारी बाधा दूर होईल, वाईट शक्तींचा त्रास कमी होईल. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे, जी लोकं तुम्हाला सोडून गेलेली आहे, ती लोकं पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येतील. जी लोकं अपमान करत होती ती लोकं तुम्हाला मान सन्मान देतील. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला होता ती लोकं तुमच्या पायाशी येतील. जी लोकं तुमच्याशी बोलत नव्हती, जी लोकं तुमच्याकडे बघत नव्हती, तीच लोकं बोलण्यासाठी तडफडतील आणि तीच लोकं तुम्हाला भेटण्यासाठी तळमळतील. बघा, खूप पॉवरफुल उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही एक करा. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दोघांपैकी दोनही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे, कुठल्याही पौर्णिमेला, अमावस्येला किंवा कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्ही करू शकता. आता संध्याकाळी एक 6च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिले काय करायचं, एक मातीची पंटी किंवा मोठं आपण ज्यात नेहमी कापूर जाळतो असं भांडं असेल तर ते भांडं घ्यायचं आहे. घराच्या दक्षिण दिशेला, आपल्या घराच्या आत जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात हे भांडं ठेवायचं. बघा, आता सगळ्यात पहिले त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला 7 भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. भीमसेनीच कापूर असावा, गोल कापूर नसावा, ठीक आहे. 7 भीमसेनी कापराचे तुकडे ठेवल्यावर त्या कापराच्या वरती आपल्याला 11 फूलवाल्या लवंगा ठेवायच्या आहेत. अख्ख्या असताना त्याला छान फुलं असतील अशा 11च्या 11 लवंगा ठेवायच्या. प्रत्येक वेळी लवंग तिथे ठेवत असताना त्याच्यात त्या मातीच्या पंटीमध्ये किंवा त्या भांड्यात लवंग टाकत असताना जो व्यक्ती आपल्याला त्रास देतोय किंवा ज्या व्यक्तीने आपला अपमान केलेला आहे, जो व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर गेलेला आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला एक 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 लवंग अशा 11च्या 11 लवंगा तिथे ठेवायच्या आहेत, ठीक आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये 7 अख्खे काळे मिरी घ्यायचे आहेत. हाताची मूठ बंद करायची आहे. पुन्हा एकदा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि हे 7ही काळे मिरी ज्या पंटीमध्ये आपण भीमसेनी कापराचे तुकडे, लवंग घातलेले आहेत त्यामध्ये हे 7ही काळे मिरी टाकायचे आहेत. ठीक आहे. आता बघा, भीमसेनी कापूर, काळी मिरी, लवंग तीनही गोष्टी त्या मातीच्या पंटीत किंवा त्या भांड्यामध्ये असतील. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्याच उजव्या हातामध्ये थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आपल्या हाताच्या अर्ध्या मुठीत मावेल एवढी तरी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 3 काळ्या मिठाचे खडे घ्यायचे आहेत. काळं मीठ, ज्याला आपण ब्लॅक सॉल्ट असेही म्हणतो किंवा सेंद्रिय मीठ असेही म्हणतो. 3 काळ्या मिठाचे खडे आणि थोडीशी पिवळी मोहरी, दोनही गोष्टी आपल्या हातात घेऊन तुम्हाला तुमच्या स्वतःच्या या डोक्यावरून त्या उलट्या फिरवायच्या आहेत. इतर वेळेस आपण या पद्धतीने फिरवतो, पण जेव्हा तुम्ही उजव्या हातात या वस्तू घ्याल तेव्हा तुम्हाला तुमच्या डोक्याकडून या पद्धतीने फिरवायच्या आहेत. म्हणजे मागून पुढे जातील अशा पद्धतीने 7 वेळा या दोनही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला फिरवायच्या आहेत. बघा, दोनही वस्तू 7 वेळा फिरवत असताना मी तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम श्रीम, ओम श्रीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ओम श्रीम राहुल कुरु कुरु, ओम ह्रीम श्रीम राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम राहुल कुरु कुरु वश वश स्वाहा. आता जिथे मी राहुल नाव घेतलंय तिथे तुम्ही कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलं तरीही चालेल. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव घ्या. उलट्या पद्धतीने 7 वेळा दोनही वस्तू फिरून झाल्या की त्याच्यानंतर त्या भांड्यामध्ये ज्यात कापूर आपण घातलेला आहे त्या भांड्यामध्ये या दोनही वस्तू टाकून द्या. आता कापूर पेटवा, मॅचेस जे आहे त्या मॅचेसने हा कापूर पेटवा. जसा कापूर पेटेल तसं त्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घराच्या दक्षिण दिशेला पेटतील. जेव्हा त्या वस्तू पेटतील त्याचा धूर तुमच्या घरामध्ये होईल, त्यातून एक अग्नी बाहेर येईल, तेव्हा त्या अग्नीमध्ये, त्या धुरामध्ये किंवा ज्या गोष्टी प्रज्वलित होत आहेत त्या वस्तूंमध्ये तुम्हाला त्या व्यक्तीचं प्रतिबिंब बघायचं आहे. म्हणजे त्या व्यक्तीचा चेहरा तुम्हाला तिथे एक इमॅजिन करायचं आहे की माझ्या आयुष्यात असणारा माझा हा शत्रू आज याच्यामध्ये संपत आहे किंवा मला त्रास देणारा, सतत मला टॉर्चर करणारा जो कुठला व्यक्ती होता त्याचा आज या अग्नीमध्ये नाश होत आहे. ठीक आहे, एवढं करून झालं की त्याच्यानंतर जेव्हा ती राख थंड होईल, अर्ध मर्ध जे काही जळेल ते थोडंसं थंड होईल, शांत होईल, तेव्हा ते तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये किंवा एखाद्या काळ्या रंगाच्या कागदामध्ये, काळं नसेल सफेद रंगाचा कागद घेतला तरीही चालेल, त्यामध्ये ती सगळी राख काढायची आहे. कापड असेल तर कापडाला गाठ मारायची आहे, कागद असेल तर कागदाची पुडी करायची आहे आणि तुम्हाला त्या दिवसापासून सलग 41 दिवस ही पुडी किंवा ती जी पोटली आहे त्या राखीची ती आपल्यासोबत ठेवायची आहे. 41 दिवसांमध्ये तुम्हाला या उपायाचा चमत्कार दिसायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिला होता किंवा ज्या व्यक्तीने तुम्हाला तुमचा अपमान केला होता किंवा कितीही ती जवळची व्यक्ती जी सतत तुम्हाला त्रास देत असायची ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. पण ती व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीत म्हणजे तुम्ही जे काही सांगाल ते ती ऐकेल, तुम्ही जे काही त्या व्यक्तीला करायला सांगाल ते ती करेल. ती व्यक्ती तुमच्या मागे मागे येईल, ती व्यक्ती बोलण्यासाठी तळमळेल, ती व्यक्ती भेटण्यासाठी तडफडेल. बघा, खूप साधा खूप सोपा उपाय आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगत आहे. जो दुसरा उपाय आहे हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला कुठलाही शनिवार लागणार आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी एक लिंबू घ्यायचा आहे. कुठेही बाजारामध्ये सहज लिंबू मिळतं. लिंबू घरी घेऊन यायचं. जे लिंबू आपण घेतलेलं आहे त्या लिंबाच्या वरती आपला त्रास लिहायचा. शत्रुबाधा, करणीबाधा, तांत्रिक बाधा, मांत्रिक बाधा, नजरबाधा, जी बाधा तुम्हाला होतीये, ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे किंवा अजून काही असेल, कर्ज बाधा असेल, तर तुम्हाला फक्त त्या लिंबावरती काळ्या रंगाच्या पेनाने तुम्हाला होणारा त्रास लिहायचा आहे. आणि या त्रासावरती समजा हे लिंबू घेतले, लिंबावरती मी नाव लिहिलेलं आहे, जे काही मला होतंय ते लिहिल्यानंतर जिथे तुम्ही ते लिहिलेलं आहे त्या भागामध्ये 7 टाचण्या टोचायच्या आहेत. छोट्या छोट्या टाचण्या असतात बघा, या 7 टाचण्या तुम्हाला तुम्ही जे शब्द लिहिलेले आहेत, जो तुमचा त्रास लिहिलेला आहे त्याच्यावरतीच ह्या टाचण्या तुम्हाला टोचायच्या आहेत. आता हे जे लिंबू आहे हे लिंबू स्वतःवरून कसंही उलटं सुलटं कसंही स्वतःवरून ते एक 11 वेळा फिरवायचं. स्वतःवरून 11 वेळा फिरवल्यानंतर ते लिंबू एका कापडामध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये बंदिस्त करायचं, बांधायचं. आता हे जे लिंबू आहे हे लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. जो काही त्रास असेल तो दूर होण्यासाठी किंवा ज्या व्यक्तीचा त्रास असेल त्या व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यातून आपली सुटका होण्यासाठी, त्या व्यक्तीला त्याची शिक्षा मिळण्यासाठी त्या लिंबामध्ये प्रार्थना करायची. आणि हे जे लिंबू आहे हे लिंबू 21 दिवस आपल्या जवळ ठेवायचं. किती? 21. 21 दिवस हे लिंबू तुम्ही तुमच्या घरात ठेवा, घरातील कुठल्याही कोपऱ्यात ठेवा, पर्समध्ये ठेवा, कपाटात ठेवा, कुठेही ठेवा, जिथे शक्य असेल तिथे हे 21 दिवस लिंबू जवळ ठेवायचं आहे. 21 दिवस पूर्ण झाले की 21 दिवसानंतर जो 21वा दिवस असेल त्या दिवशी रात्री हे लिंबू जिथे तुम्ही ठेवले तिथून बाहेर काढायचं, घराच्या बाहेर घेऊन जायचं. वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये एखादं मोठं पडकं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली, पवित्र शुद्ध झाड नको, एखादं मोठं असंच काटेरी वगैरे झाड असेल, जांभळीचं झाड असेल किंवा बोरीचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल तर त्या झाडाखाली हे लिंबू टाकून द्यायचं. पिंपळ, वड या पवित्र झाडांखाली हे लिंबू टाकायचं नाही. लिंबू बाहेर टाकून आलात 21व्या दिवशी की त्याच्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर घरात यायचं. बघा, हा उपाय 21 दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक शत्रूचा नाश करेल. ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला होता किंवा त्रास देत होते त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दिसेल. खूप सोपा उपाय आहे. दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करू शकता. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.